Navprerana Entertainmentमध्ये आपलं मनापासून स्वागत, जिथे प्रत्येक कथा देईल नवी प्रेरणा. मी तुम्हाला एका खास विषयाची सफर घडवणार आहे. पाहायला विसरू नका एक नवीन व्हिडिओ, जो असेल एका खास विदुषीची ओळख. ही ओळख करून देण्यापूर्वी आपण पाहणार आहोत नाशिक गावाचा इतिहास. चला तर मग सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला. आज आपण पाहणार आहोत नाशिकचा गौरवशाली इतिहास. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं नाशिक, निसर्ग, धर्म, संस्कृती आणि इतिहासाचा अद्भुत संगम. 2000 वर्षांचा गौरवशाली वारसा लाभलेलं हे शहर आजही आपल्या सांस्कृतिक ओळखीने उजळत आहे. नाशिकचा इतिहास अत्यंत समृद्ध आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून तिसऱ्या शतकाच्या अखेरीपर्यंत नाशिकचा उल्लेख कान्हेरी आणि बेडसा येथील शिलालेखात आढळतो. इसवी सनाच्या तिसऱ्या शतकात मौर्य सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी नाशिकसह अनेक ठिकाणांना अधीनस्थ पाठवले होते. नंतर भद्रियन संघाचे केंद्र म्हणून नाशिकला महत्त्व प्राप्त झाले. सातवाहन काळात गौतमीपुत्र सातकर्णीच्या नेतृत्वाखाली वैदिक धर्माचे पुनरुज्जीवन झाले आणि नाशिक आर्थिक व व्यापारिक उन्नतीच्या शिखरावर पोहोचले. गोवर्धन, जो नाशिकचा भाग वस्त्रोद्योग व वस्त्रनिर्यातीचा केंद्र ठरला, ज्यातून वस्त्रे रोमन साम्राज्यातही निर्यात केली जात. शासकीय आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून सातवाहन राजे प्राकृत भाषेचे प्रेमी होते. त्यांच्या काळात नाशिकचा सर्वांगीण विकास सहज शक्य झाला. इजिप्शियन प्रवासी टॉलेमी याने नाशिकला शिक्षण व व्यापाराचे केंद्र म्हणून गौरवले आहे. तर चिनी प्रवासी फाह्यान यानेही येथे वास्तव्य करून शहराच्या सांस्कृतिक वैभवाचं वर्णन केलेलं आहे. पांडवलेणी आणि चामर गुफा यासारख्या गुफांमध्ये अनेक ऐतिहासिक धार्मिक संदर्भ आढळतात.
यादव राजवटीत नाशिक हे एक धार्मिक, सांस्कृतिक आणि व्यापारी केंद्र होते. 1294 ते 1318च्या दरम्यान अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणामुळे यादव साम्राज्याला मोठे नुकसान झाले आणि नाशिकवर काही काळ यवन लोकांचा अधिकार राहिला. मुघलांच्या काळात नाशिकला गुलशनाबाद असेही नाव होते. निजामशाहीच्या शेवटपर्यंत नाशिक मोगलांच्या ताब्यात होते. शहाजहान यांच्या दरबारात विद्यानिधी कवींदराचार्यांसारख्या विद्वानांनी इथूनच ज्ञानसंस्कृतीचा दीप प्रज्वलित केला. या प्रतिभावंत विद्वानांनी विविध ग्रंथांच्या रचनेत योगदान दिले. हिंदू संस्कृतीचा सन्मान या काळातही टिकून होता. जयराम पिंडे यांसारख्या वक्तृत्व पारंपरिकांनी विविध भाषांमध्ये भाषणं केल्याचे उल्लेख आढळतात. 17व्या शतकात समर्थ रामदास स्वामी यांनी टाकळी येथे रामभक्तीचा प्रचार सुरू केला. त्यांनी मंदिराची स्थापना केली व वाल्मिकी रामायणाची प्रत लिहिली, ज्यामुळे ही जागा आजही धार्मिक व सांस्कृतिक केंद्र म्हणून उराशी धरली जाते. मराठा काळात नाशिकची धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उन्नती झाली. अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार झाले. पेशवाईच्या काळातही नाशिकने अनेक धार्मिक व आर्थिक प्रकल्पांना चालना दिली. ब्रिटिश राजवटीच्या कालखंडात नाशिकमध्ये इंग्रजी भाषा प्रसाराला व ईसाई मिशनरींच्या कार्याला सुवर्णभूमी मिळाली. तसेच आधुनिक शिक्षण व आरोग्य व्यवस्था येथूनच प्रकट झाली. ब्रिटिश राजवटीत शिक्षणाचा प्रसार, आरोग्य व्यवस्था आणि आधुनिक व्यवस्थापन यांचा केंद्रबिंदू नाशिक बनलं. त्यामुळे हे शहर आधुनिकतेकडे झेपावू लागलं. अशा प्रकारे नाशिक हे ऐतिहासिक, धार्मिक आणि आर्थिकदृष्ट्या अनोखे शहर बनले. इतिहास, संस्कृती आणि अर्थव्यवस्थेचा संगम असलेलं हे नाशिक आजही त्या वैभवशाली परंपरेचा मान राखतं. म्हणूनच म्हणतात, नाशिक केवळ एक शहर नाही, ती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आत्म्याची ओळख आहे. हा होता थोडक्यात नाशिकचा वैभवशाली इतिहास. आता पुढील भागात पाहूया अशीच ज्ञानवर्धक, मनोरंजक माहिती. धन्यवाद.
या होत्या महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपली छाप सोडणाऱ्या नाशिकच्या प्रभावी स्त्रिया, अर्थात नाशिकच्या विदुषी. मूळ लेखिका डॉक्टर विद्या केशव चिटको. निर्मिती Navprerana Entertainment. मराठी भाषांतर आणि वाचक स्वर ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.